सांगलीतील मालू हायस्कूलमध्ये मतदानासाठी आलेल्या चार महिलांच्या नावे बोगस मतदान झाल्याची घटना निदर्शनास आल्यानंतर एकच गोंधळ उडाला. त्यानंतर संबंधित महिलांनी जोरदार गोंधळ घातला. यावेळी पोलीस आणि मतदारामध्ये धक्काबुक्कीचा देखील प्रकार घडला. सांगली लोकसभेसाठी आज मतदान पार पडले. मिळालेल्या माहितीनुसार मतदानासाठी चार महिला या मतदान करण्यासाठी मालू हायस्कूलमधील मतदान केंद्रावर आल्या होत्या. यावेळी त्यांच्या नावावर यापूर्वीच मतदान झाल्याचे त्यांना सांगण्यात आले, परंतु संबंधित महिलांनी आम्ही मतदान केलेच नाही तर कोणी आमच्या नावावर मतदान केले असा जाब विचारला. परंतु तुमच्या नावावर मतदान झाले असून तुम्हाला आता मतदान करता येणार नाही असे केंद्राध्यक्षांनी सांगितल्यानंतर संबंधित महिलांनी गोंधळ घातला. मतदानावर ठाम असलेल्या महिलांमध्ये आणि पोलिसांमध्ये झटापटीचा प्रकार घडला. यावेळी युवा नेते विज्ञान माने यांनीही प्रशासनाला जाब विचारला. यामुळे सांगलीतील मालू हायस्कूलमध्ये बराच बोगस मतदानावरून गोंधळ सुरू होता. संबंधित महिलांनी याबाबत तक्रार देखील केली असून त्यांचे पुन्हा वेगळ्या पद्धतीने मतदान घेण्यात आले, परंतु हे बोगस मतदान कसे झाले आणि कोणी केले याबाबत देखील आता चौकशी केली जाणार असल्याचे सांगण्यात येते. दरम्यान बोगस मतदानामुळे सांगलीतील मालू हायस्कूलमधील केंद्रावर मात्र बराच वेळ गोंधळ सुरू होता.
अहो, तुमच्या अधिकारात बोगस मतदान झालंय आमच्या तिथं, बोगस झालंय मतदान तिथं. आता 5 जणांचं झालंय. कधी चौकशी होणार? अधिकारी आलेत का? आयोगचे अधिकारी आलेत? तुम्ही कशाला?